काय म्हणाल काल मस्त माहिती तुमच्यापर्यंत असेल काय म्हणाल त्यासोबतच कृष्णा आंधळे नाशिक मध्ये असल्याला सांगितलं जाते पण पोलिसांना सापडत नाही की तीन महिने हे सगळं नाही ते मात्र शोकांत काय दुर्दैव हे पण आहे की तपास यंत्रणेला तो एक फरार आरोपी सापडत नाही एका आरोपीनं मोबाईल फेकून दिल्याला सापडत नाही बाकीच्या काही गोष्टीमध्ये तत्पर असते परंतु संतोषबाईच्याबद्दल जाणून बजूनच असं केलं जातं की काय ही पण शंका येते आणि शंका खोटी पण नाही ना आता तीन महिने उलटून गेले त्यांना आरोपी सापडत नाही आणि तीन महिने उलटून गेले तरीही एकही आणखी आरोपी नाही दुसऱ्याचं एखादं जर मॅटर असतं तर आत्तापर्यंतच ती साधी मदत जरी केली एखादा ॲक्सिडेंट झाला आणि त्याच्यात जरी मदत केली तरी तो का केली अमुक तमुक कुठा नाही म्हणून त्याला गुतवी देतो त्याखादीचे सहज आपण कुंकड काय मोटरसायकल काय नेली तरी पण गुन्हे दाखल करते त्यांना जर करायचे असतील तर पण ह्या खून करणाऱ्या आणि खंडणी मागणाऱ्या आरोपीला गाड्या दिल्या घरं दिले राहायला पैसे दिले त्यांना कुंकड कुवाटान पळून न्यायचं हे मार्ग त्याच्यात होते काही पोलिस पण त्याच्यात मार्ग सांगायला होते किंवा त्यांना कायदेशीर पळवाट सांगायला होते पोलीस अधिकारी सुद्धा काही काही पोलिस शंभर दीडशे जण हे सहा रुपये होते ते सुद्धा एवढे येडे जनता नाही जनतेला सगळं आहे पण आता सुनावणी सुरू झाली फाशी मात्र शंभर टक्के सगळ्याला होणार म्हणजे होणार काल खोक्याला प्रयागराज मधून पकडलं आणि याला काही पकडू शकलो नाही दुसरीकडे प्रशांत कोरोडकर सुद्धा फरार आहे कारवाई झाली नाही या सगळ्या गोष्टी आहेत ते जाणून बुजून सरकारी सरकार सरकारी यंत्रणा आणि पोलीस यंत्रणा हे काम करते असं वाटतं भेदभाव करतायत शंभर टक्के त्यात काहीच बदल नाही की संतोष भयाचे आरोपी सापडत नाहीत बाकी जे सापडले जाते ताबडतोब म्हणजे भेदभाव शंभर टक्के केला जातो बाकीच्यांना सूट दिली जाते कोणीतरी कार्यकर्ता असतो कोणीतरी पाहुणा असतो कोणीतरी काहीतरी बिल्डर असतो कुणीतरी भ्रष्टाचारी असतो म्हणून हे सरकारच असे की भ्रष्टाचाराचे पार्टनर करणाऱ्यांच सरकार आहे पार्टनरशिप हे भ्रष्टाचाराचे पार्टनरशिप करणार सरकार इतके भ्रष्टाचारी जवळ घेऊन बसले ते त्यांना आता चालते म्हणजे भ्रष्टाचार पार्टनरशिप करणार हे सरकार धनंजय देशमुखचं साडू खिणकर त्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला काय हे काय का मला तर असं वाटतंय परवापासून मी कालच आपल्या पत्रकार बांधवांना सुद्धा बोललो अंतरवालीतच की हे असं दिसत आहे परवापासून ते महा मी तो तू महा मी तो असं करायला सुरुवात केली फक्त संतोष भायाच्या मॅटरचं ते लक्ष हटवण्यासाठी शंभर टक्के हेच कराय आता या एकही कोणाचं पण अरे असं एक माणूस सापडणार नाही म्हणतो कोणाचं काही ना काहीतरी झालेलंच हे खेळ खेळायला गोट्या खेळल्यासारखं आता समर्थन करतात अरे मी तसं नाही म्हणलो मी आता होत कोणचं नाही केलं ते करीन होय एकामेकाचं काढायला सुरू केलेत म्हणजे यांना तर लक्ष हटायचं लक्ष हटायचं अरे मी महाराणी समर्थन म्हणलोच नाही मी काय सांगितलं यांना संतोष भयाच्या प्रकरणापासून लक्ष हटवायचंय म्हणून हे एकामेकाच्या कार्यकर्त्याचं काढायचं आता हे राजकीय डाव म्हणून याला आता आपण हे त्याचं काढीतोय ते त्याचं ते आता ते बी काढतील त्यांच्या कार्यकर्त्याची मग हे कवर यांना चालू ठेवायचे आता मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून नुसतं दाखवत राहायचं आता यांना आणि ते संतोष भाईचं मॅटरचं लक्ष आठवायचं हे सत्य आहे खोटं मानू नका हे काय समर्थन नाही समर्थन नाही का नाही आणि आपण कळत करीत आताच काय सगळे टाकले तरी पाहुणे रावले आपल्याला कळतच नाही लगेच आपल्याला काय होतं बरं का मी आता तुम्हाला सत्य सांगतो काय होतं राजकारणे लोक एखाद्या प्रकरणात जर घुसले तर सामाजिक प्रश्न सोडायला आमच्या सारख्याला अडचणी येत हा बघ हे नंतर एखाद्या मॅटर दाबायसाठी तो महा हा दाखव मी तो दाखवतो हे दाखवले आता ते दा आता त्याने त्याचं दाखवायचं आता हे तेनसे दाखविते ते ते ना बघा तुम्हाला थोड्या दिवसात आता ऐकाय आता हे तेनसे सापडायला सुरू करते म्हणजे हे गोट्या खेळासारखा खेळ आता काय उद्देश आहे दोन दोन अडीच अडी तीन तीन वर्षापूर्वीच्या क्लिप्स ज्या बाहेर आलेल्या ज्यांच्यात भांडणं झाले मारामार झाले त्यांच्यात पॅचअप बी झालं ते एकमेकाला बोलत एक तक्रारी पण नाही पण ते व्हिडिओ काढून राज का आता राजकारण नाही साहजिकच सगळ्यांना ही गोष्ट कळते आता की हे एवढं मोठं प्रकरण आहे धनंजय मुंडे तीनशे दोन मध्ये येतोय शंभर टक्के पुरवणी जॉबमध्ये येणार आणखीन सहा रुपये सुद्धा होणार नाही आले तर सरकार संशयाच्या भावऱ्यात जाणार त्याच्यामुळं त्याच्यामुळं यांनी हे वेगळे डाव खेळतो वाटतं आतून आतून एकच मी मागच सांगितलं होतं की हे ज्या अर्थी एकमेकाशी बसलेत उठलेत याचा अर्थ आतून बऱ्याचशा गोष्टी शिजलेल्या आहेत याच्यात हे मॅटरची संतोष भायच्या यांनी पद्धतशीर पराव विल्लेवाट लावलेली सगळ्यांनी म्हणतो मी सगळ्यांनी म्हणून आता काय तरी पाहिजे रडायला मग तू आणल्यासारखं कर मी रडल्यासारखं करतो आता हे का माहिती काढणार म्हणलं त्यांचे काढले म्हणलं आता हे यांचे बी काढणार आणि यांचंच चालणार आता तुमचं कव्हरच चालू दे यांना पार्थिव हारसूजी यांना सडू द्या सडवा यांना पण हे आमच्या प्रकरणाचं काय आहे सामाजिक प्रकरणाचं तुमच्यामुळे वाटलं होतंय ना आता जो न्याय इतर महाराणीला मिळाला पाहिजे सोड येत नाही पाहिजे मग तो हाडसूरला सोडून टाकायला पण उद्देशातून आम्हाला तर विचित्र दिसत आतून विचित्र उद्देश दिसतोय कारण हे त्याच्या कार्यकर्त्या काढणार आता काही दिवस आता ते त्यांच्या कार्यकर्त्याचे काही दिवस काढतात आम्ही आता सामान्य लोकांना तेच बघायचं का संतोष भायाचं प्रकरणाची विल्हेवाट लावायची तुम्हाला आता हेच बघायचं इथून माग झोपले होते का इथून मागं वर्ष वर्ष दोन दोन तीन तीन वर्षाचे विषय काय इथून मागं झोपले होते का आताच नेमके कस काय एवढाच प्रश्न आहे समर्थन नाही आताच नेमकं कस काय म्हणजे तुम्हाला पाहुणे दोन वर्ष दिवस मी चांगलं तुम्ही मला चांगलं वाटत आता तर अचानक कस काय एक बघा हे आमची भोळी बाबडी खेड्यातली भावना आताच कस काय इथून मागं नव्हते हो तुम्हाला माहित हे शंभर टक्के संतोष प्रकरणाचं यांनी पद्धतशीर विल्हेवाट लावलेली कधी कधी असं एक हे केलं की ठरवून मीडियाला काही मीडियाच्या प्रतिनिधीला व्हिडिओ पाठवायचे त्याच्याकडून बातमी करायला ठरवून इंटरव्ह्यू द्यायचे असे प्रकार सुरू झाले असं कळत मी मी मीडियाला तर नाव का वाटतो ना आजच नाही पहिल्यापासून नाही नाही लोकल जाऊन तिकडं लोक म्हणजे टोळीच जसं ती पण मी जे खरं खरं आहे ते सांगतो यांनाच लेखंड दिसतोय हे एकामेकाचं काढायला लागले त्याचा अर्थ गोर गरीबाच्या सामान्याच्या मॅटर मध्ये असं काहीतरी घुसवायचं हे बघा पुन्हा ते सांगतो तुम्हाला सामाजिक प्रकरण यांच्या नादाला लागून आमच्या काय करायचं हे जर असं ढवळीत राहिली एखादा सामाजिक प्रश्न उचलला की यांनी असं हे ढवळायचं याने त्याचं काढायचं त्याने त्याचं काढायचं आणि बोलायला गेलं की मग समजा पुन्हा म्हणणार समर्थन करता काय तुम्ही म्हणजे हे हे चांगलं नाही यांचं आता संतोष भाई प्रकरण सामाजिक त्यात हे राजकीय बाबू घुसली मध्येच हा गुसलेत गुसले आता हे सुरू केलं आता लोकल हेच बघायचं नुसतं संतोष भायची किती क्रूर हत्या झाली त्याच्या लेकराचे किती हाल ते महादेव मुंडेचं काय त्या गीतेमध्ये त्याचं काय सोमनाथ सूर्यवंशीचं काय आता ते नाही सोडून आणि नुसतं हेच बघायचं अहो माणूस नाही सापडणार भाऊ काहीतरी तक्रार नाही झालेला म्हणून थोडी फार का व्हायना तक्रार शागळी बोलाबोली आता काय काय साध चालत चालता बी काय झाले मग ते बी दाखायला सुरुच करणार आता म्हणजे हे काना कधी काढणार आता असं चित्र आहे आता आता ते यांचं काढ आता हे त्यांचं काढले लगेच दुसरी टोळी उडणार यांचं काढणार आणि यांना सगळ्याला धरा यांना काय करा जेल बांधा त्यात म्हणजे सुद्धा नाही गेलं पाहिजे उडसुक येऊसुक सुद्धा असं वरू छताचं आणि कायमचं कोणून टाका पण हे बघा जर जर कदाचित तुमच्या डोक्यात जर असं असेल ना की संतोष भायाच्या प्रकरणाला वेगळं वळण द्यायचं तर तुमच्यासारख्या दुसरे कोण करून करून आणत असं तुम्हाला वाटतं कोण असतं भ्रष्टाचाराचं पार्टनरशिप असलेलं सरकार बरं हे सगळं सुरू असताना अधिवेशनामध्ये या विषयावर अधिक चर्चा झाली असते असं म्हणलं जात होत पण औरंगजेब पहिल्या दिवशी आला त्याच्यानंतर झटका त्यानंतर हलाल हे सगळे मुद्दे समोर आलेले आहेत ते मुद्दाम केलं जात आहे का लोकांनीच हुशार होणं गरजेचं आहे की हे असे लोक जाणून बुजून काही विषय काढतात संतोष भायाचं प्रकरण राहतं सोमनाथ सूर्यवंशीचं राहतं शेतकऱ्यांचा पाठीमागं राहत आहे लाडक्या बहिणीचा पाठीमाग राहत आहे जे जे मोठमोठाले प्रकरण आहेत ना हे जाणून बुजून पाठीमाग राहते त्या औरंग्यान भावरांग्यांमध्ये आणू हे दलिंदर जाऊ ना कशाला आलतं गाणी इकडे तिकडंच मारायचं जाणं हल्लं लोकांनी त्याला कुठलं धरून तर आता काढी देत हे काढा आणि ते काढा काढायचं कसा कसं जायचं काढायचं उघड नुसते लोकांना नदीला विदेत निवडून येऊस तर दर वेळेस लोकसभेला या यावेळेस येतो कुणीतरी विधानसभेला या यात कुणीतरी आता यागळा सापडून आणला महानगरपालिका आता जिल्हा परिषद आहे सापडून आणला ते लोक लय लोकाला यात काढली परत आला आणि झटका आला ना ते काय आता काय सुरू आहे म्हणजे हे सगळे जे प्रकरण आहे हे मूळ प्रकरण दाबण्यासाठी हे नवीन म्हणून काढलं जाते काय झटकान हाला म्हणजे काय बकऱ्याचं मटन असं ना मटन कोंबडा बकरा ते झटका आणि हाला तिकडे ते जे माहितच नाही मला नाहीत मग मी एकदा केला सगळं नाही तर तुमच्या मित्रांनी कोकणातल्या मित्रांनी हा विषय लावून धरलेला आहे कोण राणी ते तर विद्वान माणसं आहे त्यांचं लय अवघड असत ते असलेच असलेच नाव देणार ते कुठं कुठं कुठे लागण असलेच नाव देत असते ते त्यांना आता स्वामित्व सिद्ध करायचं असं तो फोकस हालताय लोकांचं लक्ष ते लोकांचं लक्ष त्याच्याकडे आणण्यासाठी काय करायला पाहिजे तुम्ही काय घ्याल शकल मी आज सांगितलं ना की सामाजिक प्रश्न सोडवत असताना हे लोक राजकीय याच्यात घुसले कशीच विल्हेवाट लागते मी आज शब्दाने वापरिते ज्या दिवशी हे प्रकरण घडलंय एक महिन्यापूर्वी इकाडचं तेव्हापासून मी सांगतो की विल्हेवाट व्यवस्थितपणाला लावते एखाद्या प्रकरणाची पण लोकांनी सावध झालं पाहिजे आता बघा तुम्हाला खरं सांगतो मी ही या काढी काढीत राहणार आता चांगले दोन चार महिने कारण लई मोठी संख्या आहे जिल्ह्याची कोणाचं कोणाचं कुठंतरी दर काहीतरी झालेलं याचं काढ नाही लावलंच त्याचं काढलं की लावलंच हे सुरू होणार आता कारण ते त्यांचे बी काढिणार आता येऊनच काढीला म्हणलं म्हणून लोकांनी सावध होणं लय गरजेचं आहे सामाजिक प्रश्न सोडत असताना आपण कायम गोरगरिबांनी एकजूट एका बाजूनाच पाहिजे आणि संतोष भयाचं प्रकरण आम्ही एका बाजूला जाऊ देत नाही तुम्ही टेन्शन घेऊ नका मागा सगळ्या पक्षाचे नेते आहेत ना तुम्ही तुम्ही टेन्शनच घेऊ नका सुद्धा ते बाजू जाऊन देत नाहीत तुम्हाला काय एवढे आणायचं हा ना इकडे आणि ते राजकारण आहेत आता आपण त्यांचे प्रश्न आहेत उत्तर बी नाही त्यांना त्यांचा स्वक्या सापडू नाही तर डोक्या सापडू नाही तर त्यांच्या कुणी सापडू ते ते धरायचे मध्ये जाऊन द्यायचे तिकडे ते आता इकडे येऊनच देत नाही आता आपण आपल्या वाटत एखाद्या याचा प्रश्न विचारला म्हणजे एखादा मॅटर किचकट असतं जाऊन बा देऊत अरे हे रोजच काढायला लागले आणि आम्ही इकडचं येतोच मराठा आरक्षणाचं सोडून सोमनाथ सूर्यवंशीचा संतोषबाई सोडणं यांच्याच वस्तूच उत्तर देत ते तिकडे ते नेता आणि तो त्याचा कार्यकर्ता आणि ते तुम्ही तुमचं तुमच्या बघा मला तिकडे ते त्याला बड्यात गोरगरिबांनी आता पण इथून पुढं टेन्शन बी घ्यायचं नाही नुसतं बघायचं फक्त ते आलं की आणि संतोष संतोषबाईचं प्रकार सामान्य माणसांनी सामाजिक प्रश्नाकडे आपण आपल्या ताकदीन राहायचं इथून पुढं महाराष्ट्रातल्या सामान्य जनतेने आणि विशेष करून मराठ्यांनी असं डोक्यात ठेवायचं आता आपल्या प्रकारावर आपण फोकस ठेवत जायचा कोण आला आला गेला गेला तर जाय आपण आपलं सळ मॅटरवरती आणि आपली शक्ती आपल्या गोरगरीबाच्या सामाजिक प्रश्नासाठी संतोष भाय सारख्यान उभारायचं असं आहे की बीड जिल्ह्यातल्या पोलिसांनी गेल्या काही दिवसापासून आपले जे नेम प्लेट आहे त्याच्यावरचं आड्नाव हटवले आणि त्यांचं म्हणणं आहे की पोलीस म्हणून ओळख झाली पाहिजे की कुठल्या जातीचा आहे कुठल्या धर्माचा आहे त्यापेक्षा तो पोलीस लोकांमध्ये समजला गेला पाहिजे याबद्दल तुमची काय मत आहे तुम्ही त्या जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतात आणि जातीवाद वाढल्यामुळे अशा पाऊल पोलीस अधीक्षकांनी उचल वाईट केलं धनंजय मुंडेच्या टोळीनं नाव आडनाव लोकांना बदलायची वेळ आली इथून मागे बदलायची वेळ नव्हती याला जबाबदार धनंजय मुंडे आणि त्याची टोळी दुसरं कोणी नाही आडनाव बदलायची वेळ आली बदललं नाही आडनाव काढून टाकलं पोलिसांनी फक्त नावानुसार हा ना मग आता ते बदललंच म्हणजे त्या थडक्यात नाही नाही त्या दादा शेवटी काय की शेवटी त्याचा अर्थ तोच होतो की तुम्ही पहिल्यांदी क्लिअर येत होते मग तुम्हाला आता झापून यायला लागलं हे हे म्हणजे पट्टी लावून यायला लागली मला पहिल्यांदा पट्टी लावून यायला लागली हे हे चांगलं नाही हे सत्य सामाजिक स्वास्थ्य बिघडण्याचं काम धनंजय मुंडे यांनी त्याच्या टोळी नाही केलं नंतर होतच नव्हतं इथून मग काय नावं नव्हते का हे संतोष भायाचं प्रकरण झाल्यापासूनच झालंय कारण हे प्युअर किचकट त्याची टोळी जातीवाद करते प्युअर आणि किचकट जातीवाद करते त्याची टोळी त्याच्या टोळीत काही पोलीस अधिकारी आहेत काही डॉक्टर येतं काही कार्यकर्ते येतं ते काय करते रस्त्याने चालले की लोकांना कट हाण मोटरसायकल फोर व्हीलर गाडी आड्या तेड्या चालविणार अशा आडव्या ते तेडव्या चालविणार आणि तेच उभा करणार आणि तेच शाह देणार आणि लोकांना घाण शिवाय देणार दालो पेणार सार्वजनिक ठिकाणी श्या देणार गावात चौवाटेवर शिवाय देणार हॉटेल पुढे श्या देणार ही त्यांची पद्धत शाळेत शाळेतले पोरं सुद्धा काढते नाही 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 वाईट वाईट चांगलं नाही अजिबात चांगला ओळखण्यात मदत होणार नाही नाही आता आठ आठ नऊ मध्ये मदत होते मग उद्यामध्ये माणसंच मिटा ही कोणती पद्धती तुम्हाला नीट वागावं लागल तुम्हाला जातीवाद थोडा कमी करावा लागल तुम्ही जातीवादच इतका करता तुमच्या माणसं निवडून आली का मग नाही चांगली तुमचे पर्डी लगेच वाईट जातीवाद तुम्ही आरक्षण घेता तेव्हा तुम्हाला गोड लागतं दुसऱ्याने मागितलं की लगेच विरोधात मोर्चे काढायची म्हणजे जातीवादच तुम्हीच करणार तुम्हीच भाषा करणार पेटून द्या हाना मारा तोडा कोयते काढा तुम्हीच भाषा करणार मोर्चे आमच्या विरोधात तुम्हीच काढणार जातीवाद तुम्ही करणार लोटणार आमच्यावर म्हणजे हे जे आहे ना तुम्हाला बदल करावा लागेल पडत असतो येत असतो ही बदल तुम्हालाच करावं लागेल तुमच्या हातान चुकलेले तो आरोपीच्या बाजूने मोर्चे नाही काढायची रस्ता रोखो नाही करायचे त्यांचं समर्थन नाही करायचं हे तुम्हालाच करावं लागणार आहे कारण तुम्हीच करता मग लोक सावध होते त्यामुळे पुढच्या काळात सामान्य प्रश्नासाठी लोकांनी आपलं एका बाजून राह माझं ठासून आणि ठामपणे राज्यातल्या मराठ्यांना सांगणं की इथून पुढच्या काळात हे असेच प्रकरण खेळत राहणार एखादं प्रकरण जर जिरवायचं असलं तर आपल्या बाजूनं मग कोणीही उभा राहणार नाही त्याच्यासाठी आपण गोरगरीब गरजवंत मराठ्यांनी एका बाजूने उभारात जायचं हे नेता आले काय गेले काय आणि यांचे किती प्रकरण निघले काय आणि काय झाले काय हे त्यांचं ते बघून घेतील इथून पुढे आपण एका बाजून राहा जातीयवादी पोलीस आहेत तिथे त्याच्यावर अनेकांवर ठपक बसलेला आहे हे नाव त्यांचं शिंगण ठेवल्यामुळं ते अधिक वाढेल त्यांचा आतून जातीवाद का कमी होईल काय नेमकं त्याच्याबद्दल तुम्हाला वाटतं हे बघा ते व्हायलाच ना कोणाचं चा आड मिटवायचं आणि मग दुनिया चालायचं म्हणल्यावर मागण्या मागण्या बदलत चालत्या लोकांच्या सुद्धा मागण्या बदलत चालत्या धनंजय मुंडेच्या टोळेचा सफाया करा फडणवीस साहेब हे एकदम बेस्ट तुम्ही ती मध्ये टाकली की जातीवाद बंद झाला पाटील साहेब हे सरळ सरळ की आडनाव जपून काम करा हा आदेश सरकारने दिलेला आहे त्याचा अर्थ सरळ सरळ सरकार हातबल सरकारला काहीच करता येत नाही सरकार झालं नाही हातबल नाही झालं त्यांना तो गुंडाचा दहशतवाद धनंजय मुंड्याचा तसाच ठेवायचा तसाच ठेवायचं बाळ नव काढा पण त्याला जेलात नाही टाकणार गोरगरीब पण येऊन टाकणार संतोष भाईचे आरोपी नाही पकडणारे सूर्यवंशीचे नाही पकडणारे सोमनाथ सूर्यवंशी यांना तो जातीवा ठेवायचा जाणून बुजून सरकारला म्हणजे हमेशा धुसपूस राहिली पाहिजे मग जे धनंजय मुंडे वाचतोय त्याचे शंभर दीडशे सहा रुपये होणारे वाचतात गुंडाची टोळी वाचण्याचं काम सरकार आहे त्यामुळे सरकारने काय करायला पाहिजे की असले चाळे खेळण्यापेक्षा यांना मध्ये टाका ना अ, आता पुन्हा प्रश्न विचारणार नाही तेवढ्या त्या जे नेम प्लेट जे आहे फक्त नाव आहे त्याच्यावर जरा तुम्ही सविस्तर तुम्हीच जरा सांगा ते मला वाटतं योग्य नाही एक तुम्ही आडनावं मिटू शकत नाहीत कोणाचे आणि मिटू पण नाही तुम्ही जर आडनावं मिटून असा जातीवाद कमी करायचा जा प्रयत्न करत असाल तर हे तुमचं साप चुक तुम्ही कायद्याचं उल्लंघन स्वतः सरकार असून करायला करा लागला लोकांना कायदा शिकवता आणि कायद्याचं उल्लंघन करायला लागला याला एकच पर्याय आहे धनंजय मुंडेची असणारी टोळी विरोध म्हणून विरोध करत नाही ती गुंड टोळी सगळीमध्ये टाका तुम्ही कारण ती टोळी मोठी आहे त्याला सह आरोपी करा पोलिसासहित तुम्ही ह्याशी आडनावं बदलू नका कोणाचे आडनावं काढून टाकलेली जातीवाद वाढणार आहे उलट कमी होणार नाही याचा अर्थ पुन्हा पुन्हा असा होतो की सरकारला जातीवाद कमी होऊ द्यायचा नाही सरकारच याला जबाबदार आहे सरकारच जबाबदार आहे दुसरं कोणीही जबाबदार नाही कारण जी खंडणी मागणारी खुणं करणारी छेडछाडी करणारी ही टोळी यांना संपवायचं असेल तुम्हाला तर तुम्हाला यांना सहारोपी करावा करावं लागणार आहे असं आड नावाने जातीवाद कमी ते बद काढल्याने कमी अजिबात होणार नाही उलट दन तो जास्त वाढत त्यासाठी पोसू नका फडणवीस साहेबांनी जातीवाद पोसू नये स्पष्टपणानं भूमिका घ्यावा धनंजय मुंडे तीनशे दोन मध्ये बाकीच्या सह आरोपी आणि त्यांना दनमध्ये टाकून द्यावा कोणाचाही विचार करू नये एवढाच एक बेस्ट पर्याय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना सांगतो दिलेल्या शब्दाप्रमाणे आठ मागण्यापैकी चार तात्काळ करण्याचं चा आपण कबूल केलेलं आहे त्याप्रमाणे हैदराबादचं गॅझेटियर आणि सातारा संस्थान आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं तातडीनं याच अधिवेशनात त्याची अंमलबजावणी करा हे तुम्हाला वारंवार विनंती वार वार करतो आणि अधिवेशनापर्यंत संपेपर्यंत मी विनंती करत राहणार आहे मराठा समाजाच्या सात करोड मराठ्यांच्या वतीनं साहेबाच्या समितीला मुदतवाढ दिली परंतु शिंदे समिती काम करत नाही कारण आम्हाला दिसतही नाही किती नोंदी शोधल्यात मुदतवाढ दिल्यापासून किती प्रमाणपत्र दिलेत व्हॅलिडिटी किती दिल्यात कक्ष कुठं कुठं वारायलेत हे दिसत नाहीये त्याला मनुष्यबळ दिलं आहे का मुडी लिपी अभ्यासक दिलेत का तर अजिबात नाही हे तातडीनं काम करावं हे शेस सह राज्यातल्या सगळ्या मागं घ्यायच्या सरसकट सर आपण कबूल केलेलं आहे ते आणखीन काहीच झालेलं नाही या अधिवेशनात मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी या सगळ्या मागण्यांची अंमलबजावणी करावी राहिलेल्या चार मागण्यांसाठी म्हणजे सगळेश्वरीची अंमलबजावणी मराठा आणि कुणबी एकच आहे त्र्याऐंशी क्रमांकाला ह्या अध्यादेश काढायसाठी आपण तीन महिन्याचा वेळ घेतलेला आहे दोन महिने किंवा तीन महिने असा ते शब्द वापरलेला आहे त्यामुळे ज्या चार ठरल्यात ह्या तातडीनं याच अधिवेशनात त्याची अंमलबजावणी करा ही सरकारला विनंती आणि विशेष करून महाराष्ट्रातल्या सगळ्या आमदारांना आणि मंत्र्यांना विनंती की हा मुद्दा अधिवेशनात घेऊन आपण सगळ्यांनी आवाज उठवावा आणि अंमलबजावणी करून घ्यावी विशेष करून मराठ्याच्या आमदाराला आणि मंत्र्यांना विनंती की मराठा आरक्षणाचा विषय आणि तिन्ही गॅजेटियर आणि शिंदे समिती आणि महाराष्ट्रातल्या के सरसकट केसेस याबाबत सगळ्या आमदारांनी मंत्र्यांनी आवाज उठवावा मुद्दा अधिवेशनात घ्या आणि अंमलबजावणी सरकारला करायला लावा आमदार आणि मंत्री जर बोलताना दिसले नाही तर राज्यातल्या मराठ्यांनी तुम्हाला मतं दिलेली मताशिवाय तुमचं सरकार आलेलं नाही फडणवीस साहेबांचं सरकार मराठ्यांनी आणलेलं आहे मराठ्यांच्या मताशिवाय या राज्यात कोणाचीही सत्ता येऊ शकत नाही जर आमदाराने आणि मंत्र्यांनी प्रश्न विचारले नाही उपस्थित केला नाही आरक्षणाचा आणि गॅजेटियर पासून सगळ्या केसेस शिंदे समिती ही जर या अधिवेशनात याची अंमलबजावणी झाली नाही आणि तुम्ही मुद्दा घेतला नाही आमदारांनी मंत्र्यांनी मराठाचा तर गावाकड आल्यावर लोक तुम्हाला विचारणार आहेत तुम्हाला मोठं करण्यासाठी आम्ही मतं केली पण आमचे लेकरं मोठं करण्यासाठी तुम्ही मराठा आरक्षणाचा गॅझेटियरचा का मुद्दा घेतला नाही केशेसचा का मुद्दा घेतला नाही तुमचे लेकर मोठे आम्ही केले आमचे लेकर आमदार आणि मंत्री तुम्हाला मोठे हो वाटत नाहीत का हे प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहेत त्यामुळे सगळ्यांना विनंती आमदार आणि मंत्र्यांना मराठा आरक्षणाचा मुद्दा लावून धरा नसता तुम्हाला सुद्धा मराठ्यांच्या रोषाला सामोरं अधिवेशन संपल्याच्या नंतर जावं लागणार धन्यवाद नाही नाही तुम्ही आता म्हणले की मुद्दा लावून धरत नाही मात्र दुसरीकडे कामदारांनी आरोप केला की विधानसभेत प्रश्न लावण्यासाठी पैशांचा व्यवहार सुरू आहे जे माझ मला ते आतलं माहिती नाही त्यांचं काय ते पण पुनच्छा तुमच्या प्रश्नाला धरून सांगतो की हैदराबादचं गॅजेटियर सातारा संस्थांचं आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेटर महाराष्ट्रातल्या अंतरवाली सर सरसकट के शेठ शिंदे समिती याचे चारची अंमलबजावणी करायची ठरली ती तातडीनं मराठा आमदारांनी आणि मंत्र्यांनी लावून धरून करावी तुमचे लेकर आणि तुमचा सन्मान वाढायसाठी मराठ्यांनी तुमच्या डोक्यावर गुलाल टाकल्याला तुम्ही जर मराठ्यांच्या पोराला आरक्षण मिळू दिलं नाही तर मग मात्र तुम्हाला मराठ्यांच्या रोषाला आमदाराला आणि मंत्र्याला सामोरं जावं लागणार आहे लोक गोरगरीब तुम्हाला प्रश्न विचारणार आहेत तुमच्यावर बोलाला आम्ही टाकला तुमचा सन्मान वाढीला आमच्या लेकराला ले आरक्षण लागतंय अधिकारी आणि शिक्षणात जाण्यासाठी तुम्ही का प्रश्न विचारला नाही याच्यावर ठासून तुमच्या मागे मराठी लागणार आहेत मुद्दा घेऊन अंबल सगळ्या आमदार मंत्र्यांनी याच अधिवेशनात आवाज उठवावा ही विनंती धन्यवाद